नमस्कार श्रोते हो काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्राच्या वाईट स्थितीचाही वैवाहिक जीवनावर परिणाम होत असतो काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनातील वारंवार अडथळे येत असतात काही लोकांच्या कुंडीतील दोषामुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते काही लोकांच्या कुंडीत असे योग असतात ज्यामुळे वैवाहिक जीवनात अडथळे येत असतात आज आपण या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळा मागणीची कारणे आणि ते कसे दूर करता येतील याबद्दल माहिती सांगणार आहोत चला तर मग माहिती देण्यासाठी सुरुवात करूया लग्न न होण्याची मुख्य कारणे ग्रहाची जुळवाजुळव श्रोते हो कधीकधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात म्हणजेच ते आपल्या शा राशीनुसार नसतात त्यामुळे विवाह होत नाही आणि कधीकधी सर्व काही बिघडते बृहस्पती ग्रहाची कमजोरी अनेक लोकांमध्ये असे आढळून आले आहे की गुरु हा ग्रह त्यांच्या जन्मपत्रिकेत कुमकुवत आहे कमकुवत आहे त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात ज्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही काही साधे उपाय करूनही ते बरा होऊ शकतो कुंडली आणि इतर शुभ दोष श्रोते हो असे बरेचदा दिसून आले आहे की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असतानाही त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यामुळे थांबते उदाहरणार्थ एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलगी एकमेकाशी जुळत नाही किंवा दोघांच्याही कुंडलीत मांगलिक दोष असणे देखील विवाहात अडथळे निर्माण करतात हाताच्या रेषामध्ये किंवा कुंडलीत योग नसणे तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जो नशिबात असतो तो स्वतः येतो आणि जो नशिबात नसतो तोही येतो आणि जातो त्याचप्रमाणे येथे देखी देखील आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडीमध्ये लग्नाची शक्यता नाही म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण आहे श्रोते हो पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते ज्यामुळे तुम्हा सर्वांना खूप छान वाटेल आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम असो आपल्याला ते करायचे आहे त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो प्रत्येक कामात घाई करणे योग्य नाही कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते त्यामुळेच तुमच्या लग्नाला उशीर होतो मग समजू नका की तुमचा नशीब वाईट आहे प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा मग तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल श्रोते हो आता ही सर्व कारणे अशी टाळायची आणि लवकर लग्न करण्याचे उपाय व मार्ग जाणून घेऊया चला तर मग दर गुरुवारी पाण्यामध्ये एक चतुर्थांश चमचा हळद किंवा शक्य झाल्यास केसर घालून आंघोळ करा तसंच गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद गुळ आणि भिजलेल्या चणा डाळ खायला घालावी यामुळे तुमचा लवकर विवाह होतो विवाह इच्छुक मुलं मुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळावेत पाहिजे याचे मुख्य कारण असे आहे की काळ्या रंगाला शनी राहू आणि केतू हे तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात जे विवाहात बांधक असतात जर तुम्ही प्रेम विवाह करत असाल किंवा पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरी या दोन्ही परिस्थितीत या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे विवाह इच्छुक लोकांना या गोष्टीकडे लक्ष ठेवायला पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे ज्यांना लग्नात अडचणी येत असतील त्यांनी या गोष्टीकडे नक्की लक्ष द्यायला पाहिजे विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणे दिशेला ठेवायला पाहिजे मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमवण्यासाठी तरुणांना अशा देखील अशा खोलीत झोपायला पाहिजे जिथे एकापेक्षा जास्त दार असतील श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेये व दत्त वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना आपल्या खोलीत गुलाबी हलका पिवळा पांढरा रंग करवायला पाहिजे विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम भागात लाल फुलांची पेंटिंग लावायला पाहिजे चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लग्न न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखवण्याची आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ववळून विस्तवार टाकावी असे तीन शनिवार करावेत याने दृष्ट नजरेने जर विवाहात अडथळे येत असतील तर नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास मंगल चंडिका स्त्रोत नित्य करावे अविवाहित मुला मुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिकी स्वामींचे दर्शन घ्यावे विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करणे असे पाच शुक्रवार करावे रोज रुक्मिणी सोयीवर पोथी वाचावी वेळ व स्थळ बदलू नये एकवीस मंगळवार गणपतीला नागवेलीच्या एकवीस पानाचा हार अर्पण करून गुळ खोबराच्या नैवेद्य दाखवावा एकवीस मंगळवार गणपतीला एकवीस दुर्वा व लाल फुल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी सिद्ध मंगल स्त्रोताचा अकरा वेळा रोज पाठ करावा तसेच अकरा संकटी उपवास करावा गुरुवारचे उपवास करावे व्रत करीत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्न पदार्थ खावेत उदाहरणार्थ पिवळी फळे केळी इत्यादी तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी पिवळ्या वस्तूचे दान करावे उदाहरणार्थ पिवळे वस्त्र पिवळे फळ पिवळे फुलं गुळ इत्यादी शंकर पार्वतीची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध बेलाने पान अक्षदा पांढरी फुले कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी काळ्या रंगाच्या गायीला नियमितपणे चारा खाऊ घालावा लवकर लग्न जमते दररोज दररोज आंघोळीनंतर सकाळी सूर्याला अघर्या द्या त्याचबरोबर ओम सूर्याय नमः हो, या मंत्राचा जप करा मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्याला हातावर मेहंदी काढून घ्यावी विवाह कर्तव्य असलेल्या मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगवर किंवा बेडवर झोपतात त्याखाली जर काही अडगळ वस्तू असतील तर त्या काढून टाका त्यामुळे देखील विवाहामध्ये दे बांधा निर्माण होते विवाह योग्य युवक युवती उत्तर किंवा पश्चिमकडे असलेल्या रूममध्ये रात्री झोपावी असं केल्याने नक्कीच स्थळ येण्यास सुरुवात होईल विवाह योग्य युवक युवती त्यांच्या रूमचा दरवाजा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग दिल्याने विवाहामध्ये असणाऱ्या बांधा दूर होतो विवाह योग्य युवक युवती जर विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या उत्तर दिशेला क्रिटलला बॉल ठेवा किंवा सिंगलला टांगा किंवा त्यांच्या रूममध्ये उत्तरेला किंवा ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा श्रोते हो लवकर लग लग्न करण्याचे हे काही उपाय आहे जे तुम्ही श्रद्धा ठेवून करू शकतात याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल